वंदे मातरम. मी आलेलो आहे आता बजरंग मिसळ येथे. बजरंग मिसळचे संस्थापक अध्यक्ष श्री
सोनवणे बंधू.
सोनवणे बंधू आपल्या सोबत आहे. त्यांचा भावे सरांना जाहीर पाठिंबा.
हे बघा, ऐका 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 एक मिनिट.
सर काय म्हणाल सर?
हा जो घाम आहे ना याच्या अंगावर, हा घाम हा मला इथं घेऊन येतो.
हा बर
आणि हा पोरगा असा आहे की हा नुसती मिसळ बनवतो हे खोटं आहे. हा इथल्या प्रत्येक ग्राहकाला आहे ना संतुष्ट करतो.
खरे.
आणि गरीब असो चाहे श्रीमंत, प्रत्येकाला तो ज्या पद्धतीनं वाढतो त्याच्यामध्ये आई दिसते, आई.
खरे.
आणि त्या आईच्या मायेनं तो खायला घालत असतो.
खरे.
पैसे किती घेतो, काय काय देतो, लोकांना काही घेणं नाही त्याशी.
काय घेऊ
लोक फक्त मायेमुळे येतात त्याच्या.
सोनवणे भाऊ काय म्हणाल?
ही सेवा आहे आणि ही सेवा करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला भेटली. अशीच सेवा करण्याची संधी, प्रामाणिक सेवा करण्याची संधी जितेंद्र भावेजींना द्यावी आणि नाशिकचा विकास साध्य करावा.
क्या बात क्या बात.
तोंड करी बाता आणि टिंब टिंब खाईल आता असं नाही.
क्या बात.
आमचा आमची सत्ता आणि आमचा आमचा फायदा बास करा आता.
जबरदस्त. क्या बात.
नाशिकचा विकास म्हणजे नाशिकची जी जीवनदायिनी गोदामाई तिचा श्वासमुक्त करा.
हा येस.
नाशिकचं पर्यावरण जे थंड हवेचं होतं, आज नाशिक बेचाळीस डिग्रीला झालं. नाशिकचं पर्यावरण जपा आणि नाशिकची जी संस्कृती आहे, नाशिकची जी संस्कृती आहे का माणसाला माणसासारखं वागवा, ते भावेंना मतदान करून ती साध्य करा
हा. बस
बरं
येस धन्यवाद
काहीच नाही.
आले आले बरं का, या दोन भावांना मी पाया पडलो. हे माझ्यापेक्षा आहे ना वीस वीस वर्षांनी लहान आहे.
हा.
तर त्यांना आश्चर्य वाटलं असेल त्या गोष्टीचं, पण फक्त सेवेसाठी, फक्त सेवेसाठी आणि समोरच्या भुकेनं तरसलेल्या माणसांसाठी हे दोन भाऊ आहे ना अन्नपूर्णा म्हणून साबित होत आहे.
हा. बरोबर. धन्यवाद नाशिकला हवे जितेंद्र भावे नाशिकला हवे नाशिकला हवे धन्यवाद.
जितेंद्र भावे जितेंद्र भावे.